सारसाळे येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावर मोरीच्या अर्धवट कामामुळे युवकाचा अपघातात बळी गेल्याने संबंधित ठेकेदारावर वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस चौकशी करत आहेत, परंतु या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. करंजखेड भनवड रस्त्यावर सारसाळे येथे रस्त्यावर मोरीचं काम चालू आहे. काम करण्यासाठी मोठे मोठे खड्डे खोदून काम अर्धवट असलेल्या ठिकाणी रात्रीच्या वेळी येथे बॅरिकेटिंग फलक असे काहीही नसल्याने रस्त्याचा अंदाज न आल्याने सोपान वाघ या युवकाचा दुचाकीचा अपघात झाला. सारसाळे रस्त्यावर काम सुरू असलेल्या ठिकाणी रस्ता सुरक्षेच्या ठिकाणी दृष्टीने काही उपाययोजना नसल्याने दिसून आल्याने याबाबत या विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अरुण शिरसाट यांच्याशी फोन करून संपर्क साधला आणि अपघात झाला त्या ठिकाणच्या कामाच्या ठिकाणी बॅरिकेटिंग फलक नाही याबाबत विचारलं असता अगदी उर्मटपणे उत्तर देण्यात आले. बॅरिकेटिंग आणि फलक नव्हते त्यावेळी त्यांचं म्हणणं असं झालं की मी करतो का बॅरिकेटिंग आणि फलक लावू का? अधिकारी यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलंय.
कोणी अधिकारी आहे त्यांच्याशी मी फोनवरून संपर्क साधला आणि त्यांना विचारलं का अशा अशा ठिकाणी असा अपघात घडलेला आहे, तर बॅरिकेटिंग वगैरे नाही, काही नाही. त्याच्या त्यांनी अतिशय उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याचे डायरेक्ट म्हणे मी लावू बॅरिकेटिंग का, मी लावायची का बॅरिकेटिंग? आम्ही तसं त्यांना निवेदन देताना सूचना दिलेल्या आहे. त्याच्यानंतर म्हणजे रात्रीच्या वेळेस आम्ही ते जायचं का, तर फक्त त्यांना एवढंच विचारलं का तुम्ही याबाबत काही चौकशी करणार का? चौकशी जर करणार असेल तर त्या संदर्भात त्या ठेकेदारावरती तुम्ही काही अशा सूचना म्हणा का त्याच्यावरती काही कारवाई करणार का? तर आम्ही काय काय कारवाई करायची होती त्याच्यावरती? अतिशय उर्मटपणे असे उत्तर दिले.
ठेकेदारांचे हित जोपासण्यात अधिकारी आपला वेळ खर्च करतात असे दिसून येते. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.